नमस्कार, मी समाज माणसाई lok news आपलं स्वागत आहे. सध्या आपण वाखरीमध्ये आहोत आणि वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुका व्हायच्या अगोदरच काही गोष्टी होतात, परंतु या ठिकाणी प्रीतीताई यलमार यांनी जे सामाजिक उपक्रम राबवलेला आहे, जे सामाजिक उपक्रम म्हणजे म्हटलं तर जे संस्कृती असतात, ते कालच परवा देखील बंडीशाह ठिकाणी जे कुस्ती आहे तो हजारो वर्षापासून तो खेळ चालत चालत आलेला आहे. तो खेळ देखील या ठिकाणी कुस्त्या, कारण की सातारा, सांगली, कोल्हापूर अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नामांकित पैलवान आलेले होते आणि त्याच कुस्तीच्या अनुषंगाने की सामाजिक बांधिलकी कशी असावी असं म्हटलं जातं. आणि आज या ठिकाणी खेळ पैठणीचा कार्यक्रम करण्यात आला, कारण की महिलांना कुठंतरी व्यासपीठ मिळावं, महिलांना एन्जॉय व्हावा आणि कामं प्रत्येक महिलांना काम असतात, तशाच पद्धतीनं या ठिकाणी महिला आलेल्या आहेत आणि काय महिलांचा या ठिकाणी सत्कारही झालेला आहे आणि नंबर आलेला आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी जे प्रीतीताई यलमार यांनी कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे?
अतिशय छान कार्यक्रम घेतला, महिलांनी भरपूर उत्स्फूर्त दिला आहे आणि जे महिलांना घरामध्ये काही बोलता येत नाही, दर्पण करता येत नाही किंवा नाचता येत नाही, गाता येत नाही किंवा आनंद घेता येत नाही, तो प्रीतीताई यलमार यांच्या माध्यमातून बायकांनी घेऊ शकल्या, मनसोक्त हसू शकल्या, मनसोक्त नाचू शकल्या, त्यांना अतिशय महिलांना आनंद झाला. केवळ महि- आज प्रीतीताई यलमार यांनी महिलांना एक स्टेज ओपन करून दिलं की बाबा स्वतःचं एक स्वतः लाईफ जगू शकतात त्या.
तर तुमचा आज या ठिकाणी नंबर येईल, तुम्हाला माहित नव्हतं पण नंबर आलाय, वेगळे वेगळे खेळ घेण्यात आले आणि आता तुमचा नंबर आलाय, तर तुम्ही याचं श्रेय कुणाला द्याल?
मी प्रीतीताईंना देणार, कारण की प्रीतीताईंमुळे आज सगळ्या महिला घराबाहेर पडू शकला.
बर,
त्यांनी तर कार्यक्रम घेतला नसता तर त्यांना माहिती मिळाली नसती कोण काय उभारले कशासाठी. मग त्यांनी कार्यक्रम घेतल्यामुळे सगळ्या महिला जागृत झाल्या आणि त्यांनी सगळ्या महिलांनी त्यांना पाठिंबा द्यावा हीच माझी.
म्हणजे आता सगळ्या महिला जागृत झाल्या, त्या जागृत महिलांनी एखाद्या सुशिक्षित महिलेच्या पाठीमागे उभं राहावं असं तुमचं मत आहे का?
हो, नक्कीच उभं राहावं, कारण प्रीतीताई ह्या ग्रॅज्युएट आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्या समाज कार्य करत आहेत. खूप समाजकार्य त्यांनी केले आणि त्यांना सपोर्ट करावा अशीच माझी इच्छा आहे.
तर आता या या निवडणुकीमध्ये किंवा राजकारणामध्ये असुशिक्षित महिला येतात, कारण की त्यांना काय काम असतं हे कळत नसतं, परंतु अशा महिला आल्यामुळं अशा महिलांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे काय?
म्हणजे नाही, कारण प्रीतीताई शिकलेल्या आहेत, ग्रॅज्युएट आहेत. अशा महिलांची त्यांना नॉलेज असतं, म्हणजे राजकारणात काय करायचं, कशाची गरज असते. त्यामुळे आपण प्रीतीताईंसारख्या अशा सक्षम महिलांच्या पाठीमागं उभं राहावं.
आज तुम्ही या ठिकाणी बरेच खेळ घेतले, ते खेळमध्ये तुम्ही सहभागी झालात आणि आता तुमचा नंबर पण आलेला आहे आणि अशा महिलांना आपण सपोर्ट केला पाहिजे काय?
हो, नक्कीच केला पाहिजे. कारण अशा अशा महिलांसाठी आपण नाही उभा राहिलं तर कोण उभा राहणार? मग त्या आपल्यासाठी एवढं करतात म्हटलं त्यांच्यासाठी आपण एकच मत द्यायचंय फक्त त्यांना, आणि त्या एका मतानं त्या एवढ्या उंच भरारी घेतील, त्याच्या पाठीमागे आपण पण घेऊ.
तर अशा पद्धतीने आहे की एक मत द्यायचं आहे, त्या मतामुळं आपण देखील त्या पद्धतीची भरारी घेऊ, कारण की महिलांना महिलांच्या भावना समजतात, परंतु एक महिला जर घरात, सावित्रीबाई फुले म्हणतात किंवा महात्मा फुले म्हणतात की एक महिला घरामध्ये जर शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं. तशाच पद्धतीनं जर आज हा कार्यक्रम घेण्याचा काय उद्देश होता?
हा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश होता की मी महिलांना कळा आणि महिला मला कळावत्या, यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. महिलांना स्टेज ओपन करून दिलेला आहे. त्यांनी खूप आनंदानं हा खेळ खेळल्या आणि बक्षिसही मिळवली. खूप छान वाटलं.
तर महिलांना आनंदित राहण्यासाठी आणि महिलांना मी समजण्यासाठी हा खेळ खेळण्यात किंवा हा खेळ घेण्यात आला होता. आणि अशाच पद्धतीनं वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये जे प्रीतीताई यलमार यांची अ, नावाची चर्चा होते.